तुम्ही आज्ञाधारक आहेत ना? आई वडिलांचं ऐकतात की नाही? गुरुजनांचं ऐकतात की नाही? संध्याकाळी येस मी घर आणि विचारत तुम्हाला माय बापसले काय काय ऐकस का घर जाळस का विचारच मी. हा, एक बी पोर तुम्हाला घर नाही जाळस म्हणा. आणि म्हणे ओ ऐकतो आम्ही. आणि या ते पुरा बाद धरेत माहितीये का? यातले मागे बोलाव का या पुढे जातो या यातण्याची गोष्ट आहे. काय करशात? हा काय रे गोष्ट सांगतो तुमच्यासारख्या एका आज्ञाधारक मुलाची आणि तुमच्यासारख्या भित्रा मुलाची. आज्ञाधारक आणि भित्रा कोण? जो लहानपणी आपण ज्यांना माय माऊली समजतो साने गुरुजी, अतिशय भित्रा, अतिशय लाजाळू. हे साने गुरुजींचा लहानपणाचा स्वभाव अतिशय भित्रा होता, भिडस्त होता. श्यामचा म्हणजे साने गुरुजींचा जन्म कोकणातला. कोकणात पाऊस भरपूर पडायचा, विहिरी तुडुंब भरलेल्या असायच्या आणि हे मुलं पोहायला जायचे. पण हा श्याम भित्रा होता, मग असे सांगितल्याप्रमाणे हा पोहायला जायचा नाही. पण मग मुलं म्हणजे कसे गावातले सीआयडी असतात. त्याचे मित्र बरोबर त्याच्या आईला सांगतात, तुमचा श्याम आमच्यावर पोहायला येत नाही, त्याला पोहायला पाठवा. हा, काय घडतं ते त्या गोष्टीतून ऐक. रेडी सगळेजण?